राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून घडामोडी ज्या आहेत त्या राजकीय घडामोडी अतिशय वेगवान पद्धतीने घडत आहेत. अशाच घडामोडी ज्या आहेत त्या भाजपामध्ये देखील घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक आमदार जे आहेत ते भाजपाच्या संपर्कात आले आणि त्यातील नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आता काल ज्या पद्धतीनं शपथविधी या ठिकाणी झाला असा शपथविधी नऊ जुलैच्या पूर्वी जो आहे तो होऊ शकतो असे संकेत आता मिळू लागलेत. कारण आज दिव आज दिवसभर जर आपण पाहिलं तर सकाळपासून नव्यानं उपमुख्यमंत्री झालेले अजित पवार आणि त्यांच्यासोबतचे इतर मंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात प्रदीर्घ बैठक जी आहे ती मेघदूत बंगला, जो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शासकीय बंगला आहे, या बंगल्यामध्ये प्रदीर्घ बैठक केली. एकूण जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला जी खाती येऊ शकतात त्या खात्याच्या संदर्भातली चर्चा असेल, आगामी कार्यकाळामध्ये कसं कामकाज करायचं या संदर्भातली बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं बोललं जातं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर समजा नव्यानं मंत्रिमंडळ जर करायचं असेल तर आणखी कोणाकोणाचा समावेश होऊ शकतो यावर देखील चर्चा झाल्याचं बोललं जातं आहे. खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील खांदेपाटल पालट जो आहे तो होणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. भाजपमध्ये जे गेल्या मंत्रिमंडळामध्ये ज्यांचा समावेश झाला होता म्हणजे विशेषतः गिरीश महाजन असतील, त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील असतील, विजयकुमार गावित असतील, यांच्यापैकी अनेकांना राजीनामा जो आहे तो द्यावा लागू शकतो आणि त्यांच्या जागी नवीन मंत्री जे आहेत ते या ठिकाणी येऊ शकतात. त्यामध्ये जर असतील तर संजय कुटे, गणेश नाईक, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचा देखील या ठिकाणी समावेश जो आहे तो होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आणि तशा घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आपल्याला दिसत आहेत. साधारणतः नऊ जुलै रोजी नऊ जुलैच्या आधी हा मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि भाजपाच्या अनेक नेत्यांचे खांदेपालट जे आहेत ते या ठिकाणी होतील. भाजपाला नवीन प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी मिळेल का, बावनकुळे यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळेल का, हे देखील चर्चा जी आहे ती रंगली रंग रंगते आहे. नक्कीच जर ओबीसीच या ठिकाणी चेहरा द्यायचा असेल तर कदाचित प्रदेशाध्यक्षपदी गिरीश महाजन यांची देखील वर्णी जी आहे ती लागू शकते अशी भूमिका जी आहे ती पक्षाच्यामध्ये अनेकां अनेक जण बोलून दाखवत आहेत. त्यामुळे कुठेतरी आता नवीन नेत्यांचा शपथविधी जो आहे किंवा नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी, आणखी एक शपथविधी जो आहे तो नऊ जुलैपूर्वी या ठिकाणी होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्यामध्ये शिंदे यांच्या गट कडील काही खाते जे आहेत ते देखील राष्ट्रवादीला वाटून द्यावं लागणार आहे. त्यामुळे तिथं देखील खांदेपलट होईल आणि त्या देखील मंत्र्यांचा जो राजीनामा आहे तो काही मंत्र्यांचा घेऊन त्या ठिकाणी नवीन मंत्री देण्याचा विचार जो आहे तो केला जाऊ शकतो. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नेतृत्व बदल होईल का याबाबत अनेक जण वेगवेगळ्या शंका या ठिकाणी उपस्थित करतात. कारण एकनाथ शिंदे यांच्या जागी अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यां यांची वर्णी जी आहे ते मुख्यमंत्रीपदासाठी लागू शकते का या शक्यतांकडे देखील अतिशय जे डोळे लावून अनेक जण या ठिकाणी शक्यता व्यक्त करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर समजा एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी त्यांच्या जागेवर अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागेल का, त्याचा जनतेमध्ये परस्पेक्शन काय जाईल याची याची देखील चाचपणी जी आहे ती भाजपाने या ठिकाणी केली आहे. पण कदाचित मराठा चेहरा द्यायचा असेल तर अजित पवार हे देखील या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाचे दावेदार राहतील का? आणि नवीन जो नऊ जुलैपूर्वी शपथविधी होणार आहे त्या शपथविधीमध्ये थेट नेतृत्व बदल होईल की खांदेपालट होईल किंवा अनेक जे मंत्री आहेत त्यांचे राजीनामा घेऊन त्यांच्या जागेवर इतर मंत्र्यांना जो आहे शपथ जी आहे ती दिली जाईल का? एकनाथ शिंदे यांच्या गटातल्या काही मंत्र्यांना डच्चू देऊन त्या ठिकाणी नवीन जे शिवसेनेचे इतर आमदार आहेत त्यांना शपथविधी दिल्या शपथ दिली जाईल का? हे देखील अतिशय महत्त्वाची भूमिका जी आहे ती या ठिकाणी चर्चेला जाते. आणि साधारणतः नऊ जुलै पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो या ठिकाणी होईल आणि भाजपाच्या आणि शिवसेनेच्या अनेक नेत्यांना या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी जी आहे ती नऊ जुलैपूर्वी मिळू शकते अशी शक्यता जी आहे ती सूत्रांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. गणेश कृष्णाचा प्रफुल्ल साळुंखे, letsup.